हा खावा.
कलाकार कलाकार आहे सतीश. या वयामध्ये सुद्धा इतकं फिट आहे एकदम, असं त्याचं पोट वाढलं नाही, काही नाही. पळा बाप्पा, शाळेमध्ये जसं पळत होता तसं पळत राहा. या काय पोट थोडं वाढले, बाकी काही झालं नाही आपणाला. सासरवाडी आपली गावातलीच आहे, त्यामुळे जास्ती धावपळ नाही आपली. गावातल्या कुण्याही गल्लीमध्ये गेलं तर काही आपल्याला
फक्त वॉकिंग करून जायचं.
हा, फक्त गाडीवर नाही जायचं.
जेवण केलंस का?
या पळा पळा रमेशराव पळा. आपलं काय पोट पण वाढलं नाही, काही नाही, त्यामुळे आपण पळू शकता बिंदास.
त्याला बोला येत नव्हतं वर्गात, आता जास्तच बोलायला येईल.
अगं माझं कामच आहे ते.
ऐक ना मीरा, मुख्य सर सगळ्यात जास्त बोलत होता, शांत झाला.
त्याला फक्त बसून बोलतोय.
मध्ये तेव्हापासून सगळं
त्याला सर्जरी केला.
वहिनीला नाही शिकवलं तुझ्यामुळे आम्हाला असं येतं ना, आमच्या सगळं त्याला डिस्टर्ब होतो.
4-5 काढा, 10 काढा, पुन्हा डिलेट मारा. काय नाही, बिल येणार नाही आपल्याला.
नाही ना, तुम्ही सर्व आल्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे आभार, धन्यवाद. छान वाटलं सगळ्यांशी गप्पा मारून, सगळ्यांशी बोलून. कोणाचंही काही काम असेल पुण्यामध्ये, IT department ज्यांचं BCA, MCA, IT engineering झालेलं आहे, त्यांचं कोणाचंही काही जॉबचं काम असेल किंवा काही कॉलेजचं काम असेल तर तुम्ही डेफिनेटली मला कॉन्टॅक्ट करू शकता. ओके.